स्वातंत्र्यदिनी रायगडमध्ये ध्वजारोहण करण्याचा मान मंत्री Aditi Tatkare यांना मिळाला. तसं तर प्रत्येक जिल्ह्यात ध्वजारोहण करण्याचा मान हा त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना दिला जातो. अशातच रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नसताना रायगड जिल्ह्यात ध्वजारोहणाचा मान कोणाला मिळणार याकडं अनेकांचं लक्ष होतं. सामान्य प्रशासन विभागाने स्वातंत्र्यदिनी कोणत्या जिल्ह्यात कोण मंत्री ध्वजारोहण करणार याची यादी सोमवारी जाहीर केली. या यादीनुसार रायगडमध्ये Aditi Tatkare यांना ध्वजारोहण करण्याचा मान देण्यात आलाय, ज्यातून अप्रत्यक्षपणे का होईना पण रायगडच्या पालकमंत्री पदाचा मान हा Aditi Tatkare यांना देण्यात आल्याच्या चर्चा असून पुन्हा एकदा Bharat Gogawale यांना टाळल्याचं दिसून आलंय. त्यामुळे भरत गोगावलेंच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. ही यादी समोर आल्यानंतर Bharat Gogawale सुद्धा नाराज असल्याच्या चर्चा आहेत. अशातच Bharat Gogawale मुंबई बाहेर असल्याने ते कॅबिनेटला उपस्थित राहणार नसल्याची माहिती आहे. दरम्यान गोगावले जरी कौटुंबिक कारणांमुळे कॅबिनेटला उपस्थित राहत नसले तरी त्यामागे मानापानाचं नाराजी नाट्य असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं? रायगडचं पालकमंत्रीपद कोणाला मिळालं पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.